गाव म्हैसाळ तेथील वनमोरे कुटुंब 9 सदस्यांचं कुटुंब, गावात 2 ठिकाणी राहणारं. शिकलेली माणसं, शेतवाडीत असणारी माणसं, जवळ भरपूर पैसा, दिवस उजाडलेला, सूर्य डोक्यावर आलेला. दुपारी 12चा सुमार, मात्र वनमोरे कुटुंबीय घरातून बाहेर आलेले नव्हते. दैनंदिन व्यवहाराची काही हालचालच नव्हती. झालं, शेतकऱ्यांनी दरवाजा ठोठावला, पण नो रिस्पॉन्स. गावकऱ्यांनी पोलिसांना बोलावलं, ते आले आणि दरवाजा तोडला तर सर्वांना जबरदस्त धक्का बसला. आत दिसले ते 9 मृतदेह. वनमोरे कुटुंबच खल्लास झालेलं. तारीख होती 21 जून 2022. म्हैसाळसह जिल्हा हादरला. राज्यभर पसरलेल्या या बातमीनं संवेदनशील मनं हळहळली. महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरील सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ गाव 3 वर्षापूर्वी भयावह हत्याकांडानं हादरलेलं. प्रारंभी वाटलेलं सर्वांनी सामूहिक आत्महत्याच केली आहे, कारण तसाच बनाव केलेला. पण पोलिसांनी हा बनाव उघड केला तेव्हा हत्याकांडाचं हे षडयंत्र लोकांना कळलं. गुप्तधन मिळतं या अंधश्रद्धेला बळी पडून जीव गमावलेलं हे कुटुंब, त्यांचा घात केला तो मांत्रिकानं. सोलापूर जिल्ह्यातील एक मांत्रिक शेतातील गुप्तधन शोधून देतो, तसेच तो पैशाचा पाऊस पाडतो अशी कुणकुण वनमोरे कुटुंबाच्या कानावर आलेली. त्यामुळे गुप्तधनाची लालसा म्हैसाळमधील या सधन आणि सुशिक्षित वनमोरे कुटुंबांमध्ये निर्माण झाली. डॉक्टर माणिक वनमोरे हे पशुवैद्यकीय डॉक्टर, तर पोपट वनमोरे शिक्षक होते. डॉक्टर वनमोरे यांची पत्नी रेखा, मुलगा आदित्य, मुलगी प्रतिभा, तर शिक्षक पोपट वनमोरे, पत्नी संगीता, मुलगा शुभम, मुलगी अर्चना आणि डॉक्टर माणिक आणि पोपट यांची आई अक्काताई हे सर्वजण म्हैसाळमध्ये राहत. उच्च शिक्षित असणारे डॉक्टर माणिक आणि शिक्षक पोपट हे शेतात गुप्तधन आहे अशा भ्रमात होते. शोध घेतल्यास गुप्तधन मिळू शकतं अशा स्वप्नांशी ते खेळत असावेत. त्यामुळे गुप्तधन कोण शोधून देतो का याचा शोध त्यांनी घेतला. यावेळी काही मंत्रतंत्रांचा विधी केल्यानंतर गुप्तधन मिळण्याचा मार्ग सुकर होईल अशी माहिती त्यांना मिळाली. त्या माहितीची खातरजमा करण्यासाठी त्यांनी मेंदू चालवला पाहिजे होता, पण ते घडलं नाही. झाला तो केमिकल लोचा. सोलापूर जिल्ह्यातील एक मांत्रिक आहे, तो गुप्तधन शोधून देतो. काही गुप्त विधी केल्यास शेतातील गुप्तधन मिळेल, पैशांचा पाऊस पडेल अशी आशा दोघा भावंडांना लावण्यात आलेली. यासाठी दोघांनीही सोलापूर जिल्ह्यातील त्या मांत्रिकाला गाठलं. तेथून दोन्ही कुटुंबाच्या अंताच्या प्रवासाला प्रारंभ झाला. डॉक्टर माणिक आणि पोपट यांचा स्वभाव मनमिळाऊ, त्यांची गावात सगळ्यांशी घसट, कोणाशीही वैर नाही. गुप्तधन मिळवायचं असेल तर या कानाची खबर त्या कानाला लागता कामा नये असा दम मांत्रिकानं भरलेला. त्यामुळं दोन्हीही कुटुंबांनी मौन पाळलेलं. एक दिवस तो मांत्रिक वनमोरे कुटुंबियांच्या घरी आला. दोन्हीही कुटुंब सधन असल्याचं त्यानं हेरलं. गुप्तधनासाठी विधी करावं लागतील असं त्यानं सांगितलं. त्यानुसार अनेक वेळा विधी केले होते. घरात, शेतात विधी, तंत्र मंत्र सगळं करून झालेलं, पण वनमोरे कुटुंबाला गुप्तधन काही मिळेना. ते मिळण्यासाठी वनमोरे कुटुंबियांनी लाखो रुपये उधळले होते. अर्थात ते पैसे मांत्रिकाच्या घशात गेलेले. मांत्रिकाला लाखो रुपये देऊनही पैशाचा पाऊस पडला नव्हता. त्यामुळे गुप्तधन मिळेल की नाही याची वनमोरे कुटुंबियांना शंका येऊ लागली.
कारण गुप्तधन मिळण्यासाठीचा मांत्रिकानं सांगितलेले सर्व उपाय करून झालेले, पण हाती लागला होता भोपळा. शेवटी व्हायचं तेच झालं. वनमोरे कुटुंबानं मांत्रिकला दिलेले पैसे परत करण्यासाठी तगादा लावलेला. मांत्रिक मात्र गुप्तधन देतोच असं सांगत होता. अखेर 20 जून 2021 उजाडला. या दिवशी अखेरचा विधी करण्याचं ठरलं. त्यासाठी मांत्रिकानं कुटुंबातील सगळी माणसं उपस्थित राहिलेच पाहिजेत असं बजावलं. त्यामुळे कोल्हापूरमध्ये एका बँकेत नोकरीस असलेल्या प्रतिभा वनमोरे हिलाही बोलावून घेण्यात आलं. या विधीसाठी गावातून अनेक दुकानातून नारळ, विधीचे अन्य साहित्य खरेदी करण्यात आले. शिक्षक असणाऱ्या पोपट यांनी त्यांच्या घराजवळ असणाऱ्या दुकानातून नारळ नेले होते. त्यावेळी दुकानदारानं इतके नारळ कशाला असंही विचारलं होतं. त्यावर काम आहे तू दे असं त्यांनी सांगून नारळ आणलेले. डॉक्टर माणिक आणि पोपट हे दोघे वेगवेगळ्या ठिकाणी राहत. दोघं वेगवेगळ्या ठिकाणी पूजा मांडण्याचं ठरलं. मात्र यावेळी कोण एकमेकांशी बोलायचं नाही असं फरमान मांत्रिकानं सोडलं. एकमेकांशी बोलला तर पूजेत व्यत्यय येईल अशी भीती त्यानं वनमोरे कुटुंबाला घातली. ठरल्याप्रमाणे मांत्रिकानं दोन्ही घरात सर्वांना बसवलं. सुरुवातीला शिक्षक पोपट वनमोरे यांच्या घरात ही अघोरी पूजा करायचं ठरलं. यानंतर डॉक्टर माणिक यांच्या घरातही. दोन्ही पूजा घरी करून मांत्रिकानं मात्र धूम ठोकली. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.